पंचायत समितीचे उपसभापती.
या ठिकाणी उपस्थित आहेत. या स्पर्धेला मोठ्या उत्साहात या ठिकाणी आता सुरुवात होईल. मीटरसाठी ही स्पर्धा होईल. सर्व परीक्षक किलोमीटरसाठी गेलेले आहेत. रेड कलर ची रिबीन लावून घ्यायची आहे सर्व स्पर्धकांनी. सन्माननीय कॉम्रेड विनोदजी निकोले साहेब तर या स्पर्धेसाठी ठेवण्यात आलेला आहे. लाईनच्या ही सफेद रंगाची जी रेस आहे त्याच्या मागे थांबायचं आहे. या ठिकाणी या स्पर्धेकरिता तलासरी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी या ठिकाणी या स्पर्धेकरिता त्यांची संरक्षणाची नियुक्ती जबाबदारी त्यांना देण्यात आलेली आहे. आयोजक आयोजकांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. स्कोड तयार. या गटासाठी स्कोडने तयार राहायचं आहे, मागे जायचं आहे. टाळ्या वाजवायच्या आहेत, टाळ्या वाजवायच्या आहेत सर्व प्रेक्षकांनी. सिनियर तीन किलोमीटर, तीन किलोमीटर. उपसभापती कॉम्रेड हाडल साहेब यांनी नंतर स्पर्धक रेडी झालेले आहेत आणि स्टार्ट झालेले आहेत. टाळ्या वाजवायच्या आहेत प्रेक्षकांनी. या स्पर्धेचे उद्घाटन तलासरी नगर पंचायत चे उपनगराध्यक्ष सन्माननीय कॉम्रेड सुभाष दुमाडा साहेब हे करतील. सुभाष दुमाडा साहेब यांना विनंती करतो की त्यांनी श्रीफळ वाढवून या स्पर्धेचं उद्घाटन कर. तलास हॅलो तलासरी नगर पंचायत या ठिकाणी उद्घाटन होत आहे. श्रीफळ वाढवण्यात आलेलं आहे आणि साहेब या ठिकाणी लाल झेंडा स्पर्धेची सुरुवात या ठिकाणी करताना लाल झेंडा दाखवत आहेत. स्क्वॉडने तयार राहायचं आहे. ज्युनियर कॉलेज मुले तीन किलोमीटर हे अंतर या स्पर्धेकरिता या गटासाठी ठेवण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धेला सुरुवात झाली.
आदिवासी प्रगती मंडळ संस्थेअंतर्गत भव्य मिनी मॅरेथॉन स्पर्धा तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस दरवर्षाप्रमाणे याही वर्षी ही स्पर्धा मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सुरू आहे. रायसर रायसर मागे जायचं आहे. सिट्टी वाजवल्यानंतरच जायचं आहे पुढे. सिट्टी वाजल्यानंतरच पळायला सुरुवात करायची आहे. स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. या स्पर्धेत क्रीडा प्रशिक्षक दोन किलोमीटर अंतरावरती पाचच मिनिटात जातील आणि त्याच्यानंतर आपण लगेचच या स्पर्धेला सुरुवात करणार आहोत.
हे बघा, माझे असे असे होते ना, असे हे.
त्या ठिकाणी सर्व स्पर्धकांना पुन्हा पुन्हा सूचना आहे की त्यांनी आपला पुढचा जो हात आहे तो जाऊन पुढे कर. रेडी. आणि ही स्पर्धा सुरू झालेली आहे. चार किलोमीटरचे हे अंतर आहे आणि पोहोचलेलं आहे.
पाच घ्यायचे, पाच. हा, पाच जण घ्या हा. टाळ्या वाजा रे, बाकीचे टाळ्या वाजा.
अतिशय यशस्वीरित्या.